प्रश्न खर्चाचा नाही आहे, प्रश्न ह्या गोष्टीचा आहे की आपण एवढे कॅम्पेन करून डोनेशन वगैरे कलेक्ट केलं आहे, ते डोनेशन चांगल्या मार्गी आणि एक चांगल्या वेने जर लोकांपर्यंत पोचत असेल तर ती जी खुशी भेटते ना ती खूप वेगळी आहे.
लोकांपर्यंत
आणि ते hey hello what's up guys, good morning, me Shrikant and welcome back to आपला यूट्यूब चॅनल Oopatsombhya. सो आपण आता आहोत मानगावमध्ये आणि आता वाजलेत सकाळचे नऊ. जसं की मी काल रात्री तुम्हाला बोललो की आपण जे वॉटर बॉटल्स घेतल्या आहेत त्या आपल्याला डिस्ट्रीब्यूट करायच्या आहेत. सो त्यासाठीच आम्ही आता निघालो आहे एका गावी. सो जसं की मी काल रात्री बोललो की खूप सारी अशी गावं आहेत जिकडे खरोखर मदत नाही मदत नाही पोचली आहे. आणि न्यूजवर पण आपण बघितलंच असेल की न्यूज न्यूजवर पण अशी, मी असं बोलत नाही आहे की न्यूजवाले कुठे चुकीचे आहेत, न्यूज पण जे न्यूजवाल्यांनी बघितलं आहे तेच लोकांनी बघितलं आहे. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या लोकांपर्यंत अजूनसुद्धा पोचल्या नाही आहेत आणि आम्ही त्याच गोष्टी आम्ही कव्हर करायचं बघतोय.
त्याच गोष्टी आम्ही कव्हर करायला बघतोय.
आमच्याकडे पण एक गावांची खूप लिस्ट आहे, त्या गावी आम्हाला जेवढं जमेल, जेवढं आमच्याने झेपेल आणि जेवढी आम्हाला मदत आली आहे त्या पैशातून आम्हाला जेवढं जमलं तेवढं आम्ही ट्राय केलं आहे पोचवण्याचं. सो तेच मी जसं की तुम्हाला बोललो की मिथिलेश महाडला राहतो आणि मिथिलेशला मिथिलेशच्या गाव गावच्या बाजूची जी आजूबाजूची गावं आहेत ज्या गावी खरोखर मदतीची गरज आहे, आम्ही तिकडेच आज आमचं सगळं सामान पोचवणार आहे. काल पण मिथिलेशचं जे जीवनावश्यक वस्तू होत्या जसं की खाणं पिणं, टॉवेल्स बोला, सॅनिटरी पॅड्स बोला, त्या गोष्टी आमच्या ऑलमोस्ट काल पोचलेल्या. आणि काल रात्री काल रात्री नाही त्याच्या आधीची एक रात्र मिथिलेशला फोन आलेला की ह्या ह्या गावी म्हणजे लिटरली पाणीच नाही आहे, लोकांना पाणी प्यायला पाणी नाही आहे.
माणसं रडत होते, म्हणजे फोन करून बोलत होते, दादा आम्हाला पाणी नाही आहे. दोन ते तीन दिवस आपण बोलतो, आपण दोन तास आपल्याला पाणी नाही मिळालं तर आपला जीव वर खाली व्हायला लागतो. यांना दोन ते तीन दिवस पाणी नाही, प्लस त्यांना बघायला मिळते माझं घर तुटून पडलंय. म्हणजे खूप खराब वाटलं. बोललो लहानाचे मोठं झालो या ठिकाणी, आपण आपली एनर्जी राईट आणि पॉझिटिव्ह डिरेक्शनला आपल्याला ॲड्रेस करायला हवी. याच विचाराने मी म्हणजे माझ्या कॉन्टॅक्ट्सवर व्हॉट्सॲपवर मी टाकलं आणि जसं की आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला त्या हिशोबाने आम्ही सगळं सामान पण घेतलं. आता कालची गोष्ट अशी झाली की मी भाड्यासाठी गाडी बघत होतो, पण त्याची कॉस्टिंग एवढी होत होती, मी बोललो तेवढं बजेट आमचा नाही आहे.
मी फक्त श्रीकांतला एक कॉल केला. श्रीकांत न विचार करता, एक विदाऊट सेकंड थॉट त्यांनी लगेच हो बोलून टाकला, मी येतोय करून. आणि तो आत्ताच मला सांगत होता त्याने आयुष्यात कधी गाडीमध्ये एवढं सामान नाही ठेवलंय, गाडीची मेंटेनन्स चांगलं व्हायला. त्यांनी पण खूप मदत केली. म्हणजे एखादा माणूस बोलतोय आपण सगळेच मदत करतायत, पण ही अशी मदत पण ॲज इक्विव्हॅलंट टू एक म्हणजे आपण पैशाने मदत करतो किंवा इमोशनल मदत करतोय, ते पण खूप महत्त्वाचं ठरतं. तर आमचा मेन टार्गेट असाच आहे की आम्ही असे गाव कव्हर करायचे की जिथे रूट जात नाही आहे, कारण की जिथे रस्ता जातोय ना तिथे मदत पोहोचणारच, पण जिथे रस्ते ब्रिजेस एवढे कमीत कमी मी तुम्हाला सांगतो महाड आणि पोलादपूरचा जो एरिया आहे तिथे कमीत कमी ब्रिटिश काळातले जे ब्रिजेस आहेत ते तीन ते चार असे कनेक्टिव्हिटी मोठे गावांना कनेक्टिव्हिटी होते, त्यांचे तीन ते चार ब्रिजेस तुटून पडलेत. आता तिथे कसं लोकांनी मदत पोहोचावी? तर आमचा मेन टार्गेट अशाच ठिकाणी आहे की अशा ठिकाणी मदत पोहोचावी
प्रश्न खर्चाचा नाही आहे, प्रश्न ह्या गोष्टीचा आहे की आपण एवढे कॅम्पेन करून डोनेशन वगैरे कलेक्ट केलं आहे, ते डोनेशन चांगल्या मार्गी आणि एक चांगल्या वेने जर लोकांपर्यंत पोचत असेल तर ती जी खुशी भेटते ना ती खूप वेगळी आहे.
लोकांपर्यंत.
आणि तेच आम्ही केलं. आता मी माझी कार काढली आणि काल रात्रीसुद्धा लिटरली आम्हाला साडेबारा एक वाजेपर्यंत मिथिलेशला डोनेशन येत होते. सकाळीसुद्धा मिथिलेशला डोनेशन चालू होते. वॉटर बॉटलचं जे डिस्ट्रीब्युशनचा इश्यू होता, आता जी टीम जसं की आमचा मित्र आहे विशाल, त्याची जी टीम आहे निसर्ग मित्र पनवेल म्हणून, ते लोक ॲक्च्युली रेस्क्यू ऑपरेशन करतायत आणि श्रमदानसुद्धा करतायत, लोकांना हेल्प करतायत, पूर्ण जो मलबा आला आहे तो गाळ साफ करण्यासाठी वगैरे. सो तिकडे त्या ठिकाणी आपण पोचू शकत नाही, त्यामुळे ते थोडंसं कठीण होऊन जाईल की आम्ही स्वतः जाऊन ते.
मी आलो आता उते खोल गावामध्ये, जिकडे आपण सगळं सामान उतरवलं आहे. मी दाखवतो तुम्हाला. सो हे आहे आपलं सगळं सामान जे आपण काल घेऊन आलो आहे. सो मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो. हा आहे अतुल, जो डेक्कन हायकर्स एक ट्रेड ट्रेकर ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तो लीड करतो, ट्रेक लीड करतो. आणि जे आपण सगळं सामान आणलं आहे ते आपण सगळं अतुलकडेच दिलं आहे. आणि अतुल आणि हा प्रसाद दादा आहे. प्रसाद दादा कराटे चॅम्पियन आहे, त्याने आपल्या इंडियाला रिप्रेझेंट केलं आहे. प्रसाद दादाची अकॅडमी आहे ऐरोलीमध्ये, the karate academy.
विशाल मोरे.
हा विशाल, हा क्लाइंबर आहे. सो हे आपलं आपण जेवढं पण सगळं सामान आणलं आहे, हे तिन्ही दादा आपलं सगळं सामान डिस्ट्रीब्यूट करणार आहे. जसं की मी तुम्हाला बोललो की भरपूर सारी अशी गावं आहेत, माझ्याकडे रेफरन्स व्हिडिओसुद्धा आहेत, रेफरन्स व्हिडिओ मी दाखवेल तुम्हाला. दादांनी पण आपल्याला सांगितलं की खूप सारी अशी गावं आहेत की तिकडे खरोखर नाही मदत पोचली आहे.
कारण पेशंट जर आमचा आजारी असला तर ढालकाठीवर ना नांगरवाडीवर ना बिरवाडीत फिरून यावं लागेल, नाही तर त्याच्यासाठी महाड वगैरे पुढे लांब जावं लागेल, कारण
तुला देतो मी व्हिडिओ बाबा.
बरोबर
साधन कुणाकडे आहे कुणाकडे नाहीये.
बरोबर.
आणि महाड बुडालेलं सध्या.
सध्या गाड्या पण तुमच्या सगळ्या गाड्या पण बुडाल्या.
आणि गाड्या जे भिजलेल्या आहेत तर कोण व्यक्ती गाडीवर सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही.
बरोबर.
कोणी डॉक्टरांची टीम आली आणि औषधं सोबत घेऊन आली तर त्यांना सांगा जरा.
हम्म, गरजेची आहे. डॉक्टरांची टीम आली पण पाहिजे आणि औषध वगैरे गोळ्या, काही डायबिटीस वाले.
एक आता कॅम्प लागला एक दिवसाचा है ना? हा.
सो सामान वगैरे पोचवून मी परत आलो आहे जिकडे आपण काल रात्री स्टे केलेला. मी तुम्हाला दाखवतो, इकडे आपण काल रात्री स्टे केलेला. हे मिथिलेशच्या दादाचं घर आहे. आणि आता इकडून आपण जाणार आहोत महाडला. महाडला पण दोन तीन गावं आहेत, तिकडे आपण सॅनिटरी पॅड डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. सो दादाने पण खूप सारे कॅम्पेन अरेंज केलेले आहे जागोजागी, भरपूर साऱ्या गावी दादाने कॅम्पेन अरेंज केलेले आहे. काल दादाचा I guess medical campaign होता. दादा मला रात्री स्टोरी सांगत होता. दोन वाजता आम्ही पोचल्यानंतर आमच्या साडेतीन वाजेपर्यंत फक्त स्टोरीज चालू होत्या. साडेतीनला आम्ही झोपल्यानंतर परत सकाळी आम्ही आमच्या कामाला लागलो. सो मी दादाला विचार दादाला आपण विचारूया की आतापर्यंत दादाने कुठकुठे कॅम्पेन अरेंज केले आणि सध्या काय परिस्थिती आहे इकडे.
नमस्कार. आपण अ, महाडकरांसाठी वेगवेगळे कॅम्पेन अरेंज केले होते. अर्थातच अ, आपले प्रत्येक ठिकाणी माझे मित्रपरिवार वगैरे आहेत, त्यांनी काही फंड पाठवले होते. त्या हिशोबाने त्यांच्या त्यांच्या रिक्वायरमेंटने आपण महाडमध्ये एक दिवस मेन मार्केट, त्याच्यानंतर काही एरिया असे आहेत जिथे खूप चिखल होता आणि अशा ठिकाणी छोट्या छोट्या गाड्याच जात होत्या आणि तिथे कोणीही बाकी मदत पोचत नव्हती. तर गेले दोन दिवस आम्ही तो एरिया फोकस केला होता. त्याच्यामध्ये आपण अ, किराणा सामान वगैरे, पाणी बॉटल्स, त्याच्यानंतर महिलांसाठी सॅनिटरी पॅड्स वगैरे, अगरबत्ती, अ, मच्छर अगरबत्ती, मेणबत्ती वगैरे असं आपण अ, दोन ते तीन दिवस अ, पाठवलेलं आहे. लहान मुलांसाठी आपण चॉकलेट्स चॉकलेट्स आणि अ, वेफर्स वगैरे लहान मुलांसाठी अरेंज केले होते. त्याच्यानंतर आता आपण शनिवार रविवारी सिनियर डॉक्टर्स आपल्याकडे पुणा नगरपालिकेचे डॉक्टर्स, पुणा हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि इथले माणगावचे लोकल डॉक्टर्स, असं शनिवार रविवार एक चार ते पाच टीममध्ये फिरतं हॉस्पिटल अशी एक संकल्पना मांडलेली आहे. तर ती अर्थातच शनिवार रविवारी आपण पूर्ण करणार आहोत.
सो हाच तो एरिया होता जिकडे ऑलमोस्ट पंधरा फुटापर्यंत पाणी भरलेलं. म्हणजे जी समोरची तुम्हाला येल्लो कलरची बिल्डिंग दिसते, त्याचा जो फर्स्ट फ्लोअर आहे, म्हणजे ग्राउंड आणि फर्स्ट, त्या फर्स्ट फ्लोअरपर्यंत पाणी भरलेलं. आणि आता सगळीकडे हे मलबा काढण्याचं काम सुरू झालं आहे. ऑलमोस्ट म्हणजे एक आशेचा किरण आहे की आता परत इकडच्या लोकांचं पुनर्वसन चालू होईल हळूहळू.
सो आपल्या राईट साईडला जो दिसतोय, जर तुम्हाला माहीत असेल, चौदा विहिरींचा
तलाव.
तल चौदा विहिरींचा बनून म्हणजे चौदा विहिरींपासून बनलेला तलाव. हा तलाव तलावसुद्धा पाण्याने एवढा प्रचंड भरलेला तुम्हाला दिसत असेल माझ्या राईटला ह्या गाड्या वगैरे, गाड्यांचे हाल.
चौदा
लिटरली इकडे पण आठ आठ नऊ नऊ फूट म्हणजे तलावाचं सगळं पाणी बाहेर आलेलं. आणि अजून पण त्या तलावाची सिच्युएशन अशीच आहे, जेवढं त्या तलावाची लिमिट आहे त्यापेक्षा त्या लिमिटपेक्षा जास्त पाणी अजूनसुद्धा त्या तलावामध्ये आहे. आता आपल्याला बघायला भेटणार नाही कारण चिखल एवढा बाहेर आहे. आणि अजून एक मला सांगायचं असं होतं की मलबा वगैरे तर सगळा निघाला आहे, पाऊस पण बऱ्यापैकी उतरला आहे, पण ह्या पुरानंतर जी सिच्युएशन आता येणार आहे, जे ही सिच्युएशन जे इकडचे लोक फेस करणार आहेत ती म्हणजे एक महामारी असू शकते. कारण मलब्याचा एवढा प्रचंड घाण वास येतोय, म्हणजे विदाऊट मास्क आपण गाडीतून सुद्धा खाली उतरू शकत नाही. आणि इकडचे लोक ते या गोष्टी ते लोक झेलतायत, म्हणजे बघून लिटरली एवढं वाईट वाटतंय ना. लेफ्ट साईडला तुम्हाला दिसत असेल एवढा गाळ, म्हणजे लिटरली घरातून रस्त्यावरून बाजूला टाकलेला हा गाळ आहे. हे तर फक्त महाड सिटीमधली परिस्थिती आहे. महाड सिटी सोडून पण भरपूर सारी अशी गावं आहेत, भरपूर सारी अशी गावं आहेत की तिकडे अजून सुद्धा मदत नाही पोचली आहे. अडीच ते तीनच्या आसपास आम्ही महाडवरून निघालेलो सवानेला जायला, पण सवानेला जाता जाता पाऊस एवढा भयंकर होता की आम्हाला लॉक शूट करणं जमलं नाही, कारण जेवढं सामान आम्ही आणलेलं ते आम्हाला डिस्ट्रीब्यूट करायचं. फर्स्ट प्रायोरिटी ती होती आपली की आपल्याला जे आणलं आहे ते आपल्याला फटाफट डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. सो जेवढं जमेल तितकं सॅनिटरी पॅड्स आपण सवानेमध्ये डिस्ट्रीब्यूट केले. सवानेवरून आम्ही आता निघालो आहोत करंजाडीला. आता जो तुम्हाला माझ्या मागे बॉक्स दिसत असेल सीटवर, जे उरलेले सॅनिटरी पॅड्स आहेत ते आम्ही आता करंजाडीमध्ये डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. आणि अजून पण पाऊस पावसाचा जोर एवढा आहे, तुम्हाला दिसत असेल पुढे, अजून पण पाऊस उतरला नाही आहे. सो ट्राय करू आपण करंजाडीला पोचायचा. करंजाडी इथून आहे almost twenty to twenty five kilometre. Try करू दीड तासात पोचायचं आणि पोचून आपल्याला परत जायचं आहे मानगावला. आणि मानगावला आपण आज स्टे करणार आहोत आणि सकाळी सहा ते सात वाजता परत आपण निघू ठाण्याला जायला.